तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की अगदी इतक्या कमी साहित्यामध्ये आपल्या दोन चार जणांना ही भाजी कशी पुरेल, तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन मिळेल. ही भाजी इतकी झटपट तयार होते ना, आणि वरून तेवढीच हेल्दी आणि टेस्टी. मी तर या भाजीला बॅचलर भाजीच म्हणते, कारण ही भाजी तयार करताना ना जास्त विचार करावाच लागत नाही. पटपट पटपट कापलं आणि पटपट पटपट टाकलं. तुम्ही ट्राय नसेल केली तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमच्या प्रतिक्रिया पण कळवा. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण अंड्याची भाजी बनवतोय. म्हणजे तुम्ही म्हणाल अंड्याच्या तर भरपूर भाज्या बनवल्या, पण आजच्या अंड्याच्या भाजीची विशेषता म्हणजे आपण फक्त दोन अंड्यापासून तीन ते चार लोकांना ही भाजी कशी पुरेल ती पाहणार आहोत. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. सो रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. इथे मी दोन अंडी बॉईल करून घेतली आणि त्या अंड्याची सालं पण काढून घेतलेली आहे. त्यानंतर मीडियम आकाराची तीन कांदे घेतली आणि हे चांगलं मोठं एक टोमॅटो घेऊन घेतलेलं. कोथिंबीर घेतलेली आहे, दांड्यासहित कोथिंबीर घेतली. आता पावसाळा असल्यामुळे कोथिंबीर चांगली येत नाही, पण आता ती सवय झाली त्याच्यामुळे आपण आणतो. नंतर ही मिरची घेतली, थोडी तिखटवाली मिरची आहे आणि मोठी आहे. नंतर एक इंची आल्याचा तुकडा आहे ज्याची मी सालं काढून घेतलेली आणि छोट्या सहा सात लसणाच्या पाकळ्या ज्या सोलून घेतलेल्या. आता या कोथिंबीरीच्या काड्या मी वेगळ्या करते आणि याची जी पानं आहे ना ती थोडीशी वेगळी करून घेते. इथे कांदे, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर जी आहे ना ते आपण कापून घेऊ. इथे कांद्याला जे आहे ना ते खूप फाईन नाही किंवा खूप मोठं मोठं पण नाही, तर मीडियम आकारामध्ये आपण कट करून घेऊ. काय झालं ना, बरेचदा असं होतं की आपल्याकडे काही पर्याय राहत नाही की, तर आज माझं पण तसंच झालं. अगदी दोन अंडी होती, म्हटलं आता ही दोन अंडी पुरणार कशी, म्हणून मग मी ही रेसिपी म्हटलं चला आपण काहीतरी जुगाड करूया आणि ही रेसिपी बनवायला घेतली. म्हटलं चला हीच रेसिपी आपण शेअर पण करूया, कारण असे प्रॉब्लेम बरेच जणांसोबत पण येत असतील, तर त्यांना एक चांगली टिप्स मिळेल की आपल्याकडे दोनच अंडी असेल तर आपण त्याचं काय करू शकतो. इथे कांदे कट करून झालेले आहे. मिरचीला आपण अगदी फाईन चॉप करून घेऊ. कोथिंबीरीच्या काड्या पण छान फाईन अशा कट करून घेते. आल्याचे पण छोटे छोटे तुकडे करून घेते. तसे हे मी ठेचून घेणार आहे, पण तुकडे करून ठेचलं की पटकन. टोमॅटोला पण आपल्याला इथे खूप मोठं मोठं नाही किंवा एकदम फाईन पण नाही, असं मीडियम आकाराचंच आपण कट करून घेऊ.
अद्रक आणि लसणाला या खलबत्त्यामध्ये जाडसरच मी ठेचून घेते. म्हणजे असं जाडसर आपण ठेचून घेतलं ना फ्रेशली तर त्याची टेस्ट छान येते आणि प्रत्येक याची टेस्ट वेगवेगळी असते. तुम्ही फाईन पेस्ट केली ना तर त्याची टेस्ट तुम्हाला वेगळी लागणार. अशा पद्धतीने आपण हे ठेचून घेतलेलं आहे. आता ही जी बॉईल करून घेतलेली अंडी आहे ना, तर त्या अंड्याला पण मी कट करून घेते. काय ना की आपण अंडी विकत आणू शकत नाही असं नाही, पण ती जी वेळ असते त्यावेळेस आपल्याला अर्जन्सी असते आणि तेव्हाच नेमकं पाहिजे असते आणि अशा वेळेस असे प्रॉब्लेम्स येतात, तर त्यावरती आपण असे सोल्युशन काढू शकतो. तर बघू शकता मी अशा पद्धतीने याला कट करून घेतले. म्हणजे आता हे दोन अंडी जरी दोन असेल ना तरी ही भाजी आरामात चार लोक खाऊ शकतात. आपण आता तुम्हाला ही भाजी झाल्यानंतर कळेल. हाताला लागल्या वरून घालायला ही कोथिंबीर पण मी कट करून घेते, म्हणजे आपलं कटिंगचं जे काम आहे ते पूर्ण होऊन जातं. आता आपण पुढची प्रोसिजर पाहूया. आता भाजीला फोडणी घालून घेऊया. गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि गॅस ऑन करून द्यायचं. कढईमध्ये तेल घालून घेऊ. साधारण दीड टेबलस्पून मी तेल इथे टाकून घेतलेलं, तुम्ही तुमच्या आवडीने टाका. पाऊण चमचा मोहरी घालून घेतलेली, मोहरीला तडतडू देऊया. गॅस कमी करून एक चमचा जिरं घालून घेऊ आणि जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरं आपलं छान फुललेलं आहे. हा कापून घेतलेला संपूर्ण कांदा आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ. त्या कांद्याला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी पाव चमचा मी याच्यामध्ये मीठ घालून घेते, म्हणजे कांदा जो आहे तो आपला लवकर शिजेल आणि पटकन सॉफ्ट होईल. तर इथे आपल्याला कांद्याला खूप तांबूस वगैरे होऊ द्यायचं नाही आहे. आता कांदा सॉफ्ट झाला आहे कसं ओळखायचं, तर कांद्याचा हलकासा रंग चेंज होतो आणि कांदा चिमतो. तर अशा स्टेजला कांदा हा आपला सॉफ्ट होऊन जातो. कांदा सॉफ्ट व्हायला लागला की हिरवी मिरची घालून घेऊया. त्यानंतर हे अद्रक आणि लसूण आहे आणि ह्या कोथिंबीरीच्या काड्या. थोडा वेळ याला आपण परतवून घेऊ, म्हणजे एक लसूण आणि अद्रक जे आहे याचा कच्चेपणा निघून जाईल. त्याच्यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालून घेऊ. तर एक चमचा धणे पावडर घालून घेतलेलं, पाव चमचा जिरे पावडर आहे, कारण आपण अख्खं जिरं घातलं होतं म्हणून जिरं पावडर थोडंसंच टाकून घेतलं मी. नंतर अर्धा चमचा हळद घालून घेऊ आणि पाऊण चमचा लाल मिरची पावडर टाकलं. इथे तुम्ही लाल मिरची पावडर तुमच्या चवीने घाला. आपण हे मिक्स करून घेऊ, म्हणजे मिरची पावडरचा कच्चेपणा एक निघून जाईल. का लागू नये म्हणून अगदी थोडं पाणी घालून घेते. एक वाटी पाणी घेतलं आहे, त्यातलं थोडंसं पाव वाटी मी पाणी टाकून घेतलेलं, मिक्स करून घेऊ आणि या मसाल्याला थोडंसं शिजू देऊ आपण. आणि तुम्ही बघू शकता मी कांदा जो आहे तो कशा पद्धतीने शिजवून घेतला. कांदा हा असाच शिजवून घ्यायचा. हे टोमॅटो घालून घेऊ आणि टोमॅटो सोबतच आपण ही कट करून घेतलेली अंडी टाकून घेऊया. इथे आपल्याला टोमॅटोला सॉफ्ट वगैरे नाही होऊ द्यायचं. आता आपण हे मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर मी इथे पाऊण चमचा मीठ घेतलेला आहे.
आणि हे वाटीभर पाणी घेतलं होतं ना आपण, त्याच्यातलं राहिलेलं पाणी टाकून घेऊ. थोडंसं मी मसाला जेव्हा शिजवून घेतला तेव्हा टाकलं होतं आणि राहिलेलं आता घालून घेतलेलं. तुम्हाला जर भाजीमध्ये गरम मसाला वगैरे घालून आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला घालू शकता. त्याच्यावरती आपण झाकण ठेवून फक्त चार ते पाच मिनिट या भाजीला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मिडियम ठेवायची, हाय फ्लेमवर नका शिजवून घेऊ, नाही तर सगळा रस्सा त्याचा आटून जाईल. इथे पाच मिनिट झालेले आहे, आपण चेक करूया. येस, सुगंध तर छान येतो आहे भाजीचा. आणि बघा, म्हणजे ही भाजी तुमच्या पोळीला इतकी छान लागते ना. आणि भाजी आपली भरपूर तयार झालेली आहे. भाजी जर कमी खाणारे असेल ना तर चौघांना ही भाजी आरामात पुरते किंवा तिघं जण तर अगदी सफिशियंट ही भाजी खाऊ शकता आणि कुठलीही झंझट नाही. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ आणि तुमची भाजी अगदी सर्व करायला तयार आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.